सत्या आणि मंजूची अनोखी वटपौर्णिमा. सत्या करणार मंजूची इच्छा पूर्ण. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स तर बघायला मिळतातच, पण त्याचनुसार सत्या आणि मंजूचं प्रेम सुद्धा बहरताना दिसतंय. आणि अशातच आता दोघांची वटपौर्णिमा सुद्धा एकदम स्पेशल होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे बघायला मिळतंय की सत्या, मंजू आणि त्यांचा सगळा परिवार पोहोचतात वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी. पण तिथे आधीच खूप गर्दी असते. वडाच्या झाडाजवळ गर्दी बघून सत्याला मंजू म्हणते की किती गर्दी आहे आज इथे, मला तर असं वाटतंय की प्रत्येक बाईला तिच्या हक्काचं एक वडाचं झाड असायला हवं. आणि सत्या मंजूची हीच इच्छा लगेच पूर्ण करताना दिसतो आणि तो तिथे मागवून घेतो वडाच्या झाडाची रोपटी आणि ती प्रत्येक जमा असलेल्या बाईला देतो आणि म्हणतो की सणही साजरा होईल आणि याने निसर्गाचं रक्षणही होईल, त्यामुळे प्रत्येकाने एक रोपटे लावून त्याची पूजा करावी. आणि त्यानंतर सत्या आणि मंजू अशा प्रकारे अनोखी पूजा, अनोखी वटपौर्णिमा साजरी करताना दिसतात. सगळा परिवार सुद्धा आणि सगळ्या तिथे जमलेल्या भगिनी सुद्धा या कार्यक्रमात सामील होतात. सत्याचं हे रूप बघून मंजूला खूप आनंद होतो आणि ती पुन्हा एकदा सत्यासारखा नवरा तिला सातो जन्मी मिळावा म्हणून त्याच्यासाठी पूजा करताना दिसते. तर सध्या तरी सत्याने मंजूची वटपौर्णिमा आणखी खास केलेली आहे आणि दोघांनी मिळून रोपटे सुद्धा लावलेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूची ही साता जन्माची गाठ आणि त्यांचं हे प्रेम कसं बहरणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला कसा तुम्हाला किती आवडला हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.